राष्ट्रवादी अजित पवार गटांनी आघाडीचा धर्म पाळला नाही तर श्रीवर्धन मतदारसंघात प्रमोद घोसाळकर यांना मैदानात उतरवू. शिवसेना रायगड जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून शिवसेना पदाधिकारी मेळावा व प्रमोदभाई घोसाळकर जिल्हा संपर्क कार्यालय उद्घाटन आमदार पक्षप्रतोद भरतशेठ गोगावले, आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत मोठ्या धूमधडाक्यात झाला. यावेळी उपस्थित रायगड जिल्ह्यातील मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी पदाधिकारी मेळाव्यात उपस्थित शिवसैनिकांना आमदार भरतशेठ गोगावले यांनी सांगितलंय की आपण आता गप्प बसून किंवा गाफील राहून चालणार नाही. प्रत्येक पदाधिकारी यांनी गाव, वस्ती, वाडीत जाऊन जनतेच्या अडचणी काय आहेत ह्या समजून घेतल्या पाहिजेत. एवढा मोठा निधी मंजूर करतो असं गाव शिल्लक नाही तिथं आपण काम केलं नाही. ज्यांनी एकही काम केलं नाही त्यांना मत मिळतात कशी याचं आत्मचिंतन करण्याची गरज आहे. तर आमदार महेंद्र थोरवे यांनी सांगितलंय की आम्ही शिवसैनिक आघाडीचा धर्म पाळतो, परंतु मावळ विभागातील राष्ट्रवादींनी काम केलं नाही असा आरोप महेंद्र थोरवे यांनी केला. जर विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीने आघाडीचा धर्म पाळला नाही तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत श्रीवर्धन मतदारसंघातून जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर यांना मैदानात उतरलं जाईल असा इशारा महेंद्र थोरवे यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाला लगावला. यावेळी उपस्थित शिवसैनिकांनी जिल्हाप्रमुख प्रमोदभाई घोसाळकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी मोठ्या संख्येने महिला शिवसैनिक व पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी राम भोस्तेकर, तेज मराठी, मानगाव, रायगड.
मी दक्षिण रायगडला भेट द्यायला आलेलो आहे. ते यासाठी झालेलं आहे भरत शेठ की जर या मतदारसंघामध्ये महाड मतदारसंघ तर आम्ही कसाही खेचून आणूच, पण श्रीवर्धन मतदारसंघ सुद्धा शिवसेनेचा बालेकिल्ला होता हे विसरता कामा नये. या मतदारसंघातून सुद्धा श्याम सावंत असतील, सुर्वे साहेब असतील, चार वेळा शिवसेनेचा आमदार म्हणून या मतदारसंघातून निवडून गेलेले आहेत. दोन हजार नऊ ला प्रमोदजी घोसाळकर यांनी केलेलं ऐतिहासिक या ठिकाणी योगदान भरतशेठच्या रूपाने महाडला आमदार म्हणून, महाडचे आमदार म्हणून त्या ठिकाणी आपल्याला लाभले. आणि दोन हजार चौदाला सत्याहत्तर मतांनी शिवसेनेचा थोडक्यात झालेला पराभव तो प्रमोदजी घोसाळकर आपल्या साऱ्यांच्या जिव्हारी त्या ठिकाणी लागलेला आहे. परंतु आजची परिस्थिती आज या ठिकाणी आहे. महायुतीचा धर्म आम्ही त्या ठिकाणी सारेजण पाहत आहोत. आम्हीही रायगडला या ठिकाणी येऊन गेलेलो आहेत. लोकसभेचे आपले सगळे उमेदवार निवडून आले पाहिजेत या प्रामाणिक भावनेने आम्ही साऱ्यांनी एकत्रपणे येऊन शिवसेनेच्या शिंदे गटाच्या असणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. परंतु आजची परिस्थिती, लोकसभेची निवडणूक झालेली आहे, आमचा हात दगडी घालून निघाला का अशी भावना तयार झालेली आहे आणि पुन्हा एकदा कर्जत मतदारसंघावर राष्ट्रवादीचा आमदार होईल अशा पद्धतीचं वल्गना सुरू झालेलं आहे. मग तुम्ही कोणता धर्म पाळताय? महायुतीचा धर्म जर तुम्ही पाळणार नसेल तर आजच या व्यासपीठावरून सांगतो का श्रीवर्धन मतदारसंघातून प्रमोदजी घोसाळकर यांना उमेदवारी आम्ही त्या ठिकाणी देऊ, जर तुम्ही शब्द पाळणार नसाल तर.
आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी राजकारण करता येतं. चुकीच्या पद्धतीने राजकारण करून फक्त समोर सांगायचं, एक भरत शेठला एक वेगळं सांगायचं, पालकमंत्र्यांना वेगळं सांगायचं आणि वस्तुस्थिती वेगळ्या पद्धतीने न्यायची, हे जास्त दिवस टिकलं जाणार नाही. आमची आजही लढायची तयारी आहे. कर्जत मतदारसंघामध्ये शिवसेनेचाच भगवा फडकेल यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये नाहीये. आमच्या बरोबर या, नाही तर येऊ नका. तुम्ही महायुतीचा धर्म पाळा. आम्ही या ठिकाणी सांगायलाच आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. बऱ्याच दिवस चाललेली मी भरत शेठशी सारखं त्या ठिकाणी सांगतोय, मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून घ्या, भरत शेठ चर्चा करून घ्या. पुरवणी बजेटमध्ये एकवीस कोटी रुपये आदिवासी विकास प्रकल्पात, आदिवासी विकास विभागातनं आम्हाला.